आज आहे Ananta chaturthi, म्हणजेच गणपती बाप्पा आज जाणार त्यांच्या गावी. तर सगळीकडे गणपती विसर्जन चाललेलं आणि मग आज विचार केला की चला मोदक बनवूया. तर बहिणीने मोदकाचे सगळे जेवढे काही इंग्रेडियंट लागतात ते सगळे घेऊन आली होती. तिला काय फारसं एवढं मोदक जमत नाही, मग मी तिला मदत करायला लागली. आम्ही दोघींनी मिळून मोदक बनवलं आणि खूप छान असे मोदक झालेले. गावी मोदक बनवलेले त्याचे पीठ बरोबर नसल्यामुळे ना थोडे मोदक व्यवस्थित झाले नव्हते, पण आजचे मोदक खूप छान झाले होते, एकदम सॉफ्ट झाले होते. छान छान मोदक बनवले बघा, हे बघा, बघा.
मी बनवलं.
मी बनवलं. हिला काही येत नाही बनवायला, मी बनवलं.
हा, हिला काय येत नाही.
मस्त.
आता बघा बनवते.
आता आता तोडून दाखवणार तुम्हाला किती छान झाले बघा.
हा, खोल.
हे बघा, हे आमचे 21 मोदक गणपती बाप्पांसाठी.
हम्म.
मस्त तूप टाकले बघा.
वरती असं.
हा, वरून टाकले तूप. छान आहे ना? हे बघा, मस्त. किती सॉफ्ट सॉफ्ट झालाय बघा. हे मोदक ऐसा मोदक होत आहे. कसं झालंय? मस्त आहे ना? आता मी खाते.
आपलं गुळा.
माझी बहीण आणि त्याच्या दोन्ही मुलींना माझी मम्मी जिथे राहते तिथे गेले. तिथे गणपती बाप्पांना मोदक ठेवायचं होतं. मग ते 21 मोदक घेऊन ती तिकडे गेली आणि आम्ही आलो खाली. म्हटलं चला जरा फिरून येऊया. मग सगळीकडे गणपती बाप्पांचं विसर्जन चालू होतं आणि मस्तपैकी असे ढोल बिल वाजवत नाचत गाचत चालले होते. मग आम्ही थोडा वेळ तिथे उभे राहिलो आणि त्यानंतर आम्ही गेलो सँडविच खायला, कारण ह्यांना खायची होती सँडविच. तर मग म्हटलं चला खाऊया. <laughs> या माणसाची नजर बघा कुठे मध्ये. वा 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 वा.
या माणसाने मला चिकन घ्यायचं म्हणून खाली घेऊन आले. 200 रुपयाचा फटका लावला माझा.
हा.
हां, 200 रुपये फटका लावला. मी पार्टी दिली यांना.
सँडविच कितीला?
110 रुपयाचं सँडविच, त्यानंतर 25 रुपयाचं एक गुलाबजामुन, त्यानंतर 40 रुपयाचं एक स्वीट सँडविच. किती झालं? हा.
175.
175चा ह्या माणसाने मला फटका लावलेला आहे.
हा.
बोला, नवऱ्याने चारायचं असतं ना बायकोला, तर बायको बायको ट्रीट देते नवऱ्याला.
जाऊ दे.
काय जाऊ दे?
मी मग 100 रुपयाचा भाजी घेतलाय.
वा रे वा, हुशार माणूस आहे, हुशार.